माझं नाव साक्षी सुनील ढेकणे. महाराष्ट्र प्रक्षेपणद्वारे आयोजित केलेल्या Acting या स्पर्धेत मी भाग घेतला आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंनी घडवले. तसेच स्वराज्य संकल्पनेची बी आपल्या जिजाऊंनी शिवरायांच्या मनात पेरली. तसेच त्यांना लहानपणापासून प्रचंड आत्मविश्वास दिला की तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे आणि त्यांना लहानपणापासून तयार देखील केले. अशा थोर जिजाऊंची भूमिका आज इथे मी साकारणार आहे. परंतु त्याआधी त्यांच्यासाठी एक छोटीशी शायरी. हे इतिहासा वळून पाहती पाठी मागे जरा, हे इतिहासा तू वळून पाहती पाठी मागे जरा, मस्तक झुकून करशील तूही त्यांना मानाचा मुजरा. अशा त्या माझ्या जिजाऊ माता, अशा त्या आपल्या जिजाऊ माता. मी जिजाबाई शहाजी भोसले, शहाजीराजे भोसले हे माझे पती, तसेच लघुजीराव जाधव हे माझे वडील. मी लहान असतानाच माझा विवाह शहाजीराजांबरोबर झाला. तसेच 1660 रोजी मला एक संतती प्राप्त झाली, त्याचंच नाव शिवाजी. शिवाजीला मी लहानपणापासूनच घोडेबाजी, तलवारबाजी याचे प्रशिक्षण दिलं. तसेच त्यांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी पेटत असतानाच त्यांना राजनीती देखील शिकवली आणि त्यांना सांगितले, रयतेवर होणारे अत्याचार आता आम्हाकडून बघवत नाही. बाळ शिवबा, ह्या रयतेला गुलामगिरीची सवय झाली. आम्हाला जे उघड्या डोळ्यांनी दिसतंय ते त्यांना जाणवत देखील नाही. माता भगिनींवर होणारे अत्याचार बघून त्यांचं रक्त सळसळत नाही. शिवबा, तुम्ही या रयतेला गुलामगिरीची जाणीव करून द्या. जातीपातीत अडकलेल्या विखुरलेल्या समाजाला एक संघ करा. शिवबा, ह्या रयतेवर असणाऱ्या गोरगरीब रयतेवर अत्याचार किंवा अन्याय झाला नाही पाहिजे. असे हे स्वराज्य आम्हास पाहावयाचे आहे, असा आत्मविश्वास मी शिवरायांना दिला आणि त्यांना स्वराज्य संकल्पनेची बी त्यांच्या मनात रुजवली. अशा त्या माझ्या थोर जिजाऊ. धन्यवाद. खरं तर जिजाऊ ह्या केवळ मायरू नसून तर ते एक शक्ती असू शकते, याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे जिजाबाईंचं असू शकतं. आपल्या मुलांना परोपकार, शौर्य, नीती, निर्भय, राष्ट्रप्रेम ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्वांचे धडे देण्याचे व त्यांच्या संस्कार उतरवण्याचे कार्य खरं तर प्रत्येक आईमध्ये असतं. ते देण्याचे सामर्थ्य प्रत्येक आईमध्ये असतं. स्त्रीने आपली स्वतःची शक्ती ओळखून उज्ज्वल भविष्य निर्मितीसाठी प्रयत्न केलेच पाहिजे, असं खरं तर माझं मत आहे. खरंच थोर होत्या त्या जिजाऊ.
आत्ताच्या काळात एक तसा शिवबा जन्मण्याची खरंच खूप गरज आहे, पण त्यासाठी आधी तशा जिजाऊ घडल्या पाहिजे. जर जिजाऊ घडल्या तर तसा शिवबा घडेल. त्या जिजाऊंसाठी एक छोटीशी कविता. थोर त्या जिजाऊ, थोर त्या जिजाऊ, थोर त्यांची अपरंपार गाथा. थोर त्या जिजाऊ, थोर त्यांची अपरंपार गाथा. दिली शिवबास तलवार होण्या स्वराज्यावर स्वार. दिली शिवबास तलवार होण्या स्वराज्यावर स्वार. लावणी शब्दांची धार झेलण्या शत्रूचे वार. केला शिवबा तयार अशा त्या शिवबा माता. माझ्या धन्य धन्य त्या जिजाऊ माता, माझ्या त्या धन्य धन्य जिजाऊ माता. त्या जिजाऊंना माझ्या त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.